न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
अकोले शहरातील शेकईवाडी येथील बाळू संतू गायकवाड या शेतकऱ्याला शेतात घास काढत असताना आमच्या हिश्श्याचे जमिनीचे खाते फोडून का देत नाही या कारणावरून आरोपी नारायण साधू गायकवाड, निलेश नारायण गायकवाड, विकी नारायण गायकवाड यांनी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास बाळू गायकवाड यांना लोखंडी रिंग पान्हा डोक्यात घालून दुखापत केली असून ते अकोल्यातील सदाफुले हॉस्पिटल येथे त्याच्यावर उपचार सुरू आहेत. बाळू गायकवाड यांना या तिघांनी खाली पाडून शिवीगाळ करत रक्तबंबाळ केले, तसेच त्यांना जीवे मारण्याची धमकी देखील दिली. लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तर ही मारामारी सोडवायला गेलेल्या बाळू गायकवाड याचा भाऊ किसन गायकवाड याला देखील धक्काबुक्की करत उजव्या हाताला चावा घेतला. दरम्यान बाळू गायकवाड यांनी अकोले पोलीस ठाण्यात आरोपी नारायण गायकवाड, निलेश गायकवाड, विकी गायकवाड याच्याविरुद्ध तक्रार दिली असून अकोले पोलिसांनी याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला असून भारतीय न्याय दंड संहिता दोन हजार तेवीस अन्वये एकशे अठरा, एकशे सतरा, एकशे पंधरा, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न, दोन आणि तीन तसेच तीन अन्वये गुन्हा दाखल केला असून आरोपींना अद्याप अटक करण्यात आली नसल्याने तक्रारकर्ते यांनी अकोले पोलिसांवर गंभीर आरोप केले आहेत. तर या आरोपींना अटक न झाल्यास अकोले पोलीस ठाण्यासमोर आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा दिला आहे. दरम्यान बाळू गायकवाड यांच्यावर डॉक्टर सदाफुले हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असून आरोपी मात्र मोकाट असून त्यांना अटक न झाल्याने व मारहाण झाल्याने बाळू गायकवाड यांच्या पत्नीला अश्रू अनावर झाले होते. आज दिनांक न्यूज मराठीसाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.
गायकवाड हे माझे पती आहे आणि ते आम्हाला त्रास देत्या नारायण साधू गायकवाड. माझ्या पतीला मारलं तिघांनी पण, घास कापीत असताना बोकांडी बसू बसू मारलं तिघांनी पण. आम्हाला न्याय पाहिजे ना आता. पाणी घातले डोक्यात. आमची एक कंप्लेंट सुद्धा घेतली नाही पोलीस. माझी पोरगी डिलिव्हरी झालेली, तिच्याकडे सुद्धा लक्ष नाही. आम्ही कुठे कुठे पळायचं? ते पण काय मशिवे गळ्या करते आम्हाला. आम्ही काय करायचं? आमचं कुठे पोलीस स्टेशन मध्ये सुद्धा कंप्लेंट नाही अजून. ते मोकळेच राहणार त्या एवढं मारून सुद्धा.
खानापूरला मर्डर केला म्हणून
हं? मला एवढंच बोलायचंय. मग आम्हाला न्याय पाहिजे फक्त, बाकी काही नाही. आज माझे पती दोन मिनिटं नसतं सोडलं तर गेले असते. आम्हाला कोणी पाहिलं असतं? आम्ही वनवाशी झालो असतो आज. माझ्या पुढे एक पोरगं आहे बारीक आहे अजून. बस, मला एवढंच बोलायचं, मला नाही बोलायचं.
संतो गायकवाड इथं आम्ही घास कापीत असताना नारायण साधू आणि विक्की साधू विक्की ना विक्की विक्की नारायण संतू गायकवाड. मी घास कापीत असताना किस माझा भाऊ किसन संतू गायकवाड, आम्ही दोघ जण घास कापताना तेवढ्यात नारायण साधू गायकवाड, विक्की नारायण गायकवाड आणि निलेश नारायण गायकवाड हे तिघ जण आले. आमचे खाते फोडून देते नाही आणि आम्हाला खाते फोडून द्या, नाही तर तुम्हाला मारू. मग तर असे म्हणल्यानंतर म्हणलं आमच्या जमिनीत काला येतात तुम्ही? तर तिने लगेच माय हमला केला आणि पाहणा माया डोक्यात घातला ना नारायणनी आणि निलेश आणि विकी हिनी लाता बुक्क्यांनी मला मारलं. आणि म्हणे जसं खानापूरला माणूस मारला, आम्ही खानापूरला जाऊन मर्डर केला, त्याच्यात काही झालं नाही, पैसे असलो काही होतं, सगळे माणसं सुटात्यात, तुझं सुद्धा मर्डर करणार, जसं खानापूरला मर्डर केलं तसं तुझं मर्डर करून टाकू, आमच्याकडे भरपूर पैसा आहे, खानापूरला आम्ही माणूस मारला तरी आमचं काही झालं नाही, पोलीस काही करते नाही म्हणे, का पोलीस पैसे देव सगळं गार पडत म्हणे, आम्ही सगळे जेल बिल सगळे भोगून येईल म्हणे. इथं काढले दिवस नगरला सुद्धा त्यांनी तीन चार महिने काढलेले, खानापूरला जाऊन त्यानं माणूस मारेले, त्याचं नाव आहे नाही नाही तो माणूस कारभारी, कारभारी तुकाराम बाळसाहेब असं त्याचं नाव आहे, त्याचा मर्डर केला त्यांनी. मा मला म्हणे तू जर जास्त बोलला, जर आमचे कागदपत्र नीट नाही करून जर दिले तर तुझा सुद्धा जसा जसा त्याचा मर्डर केला तसा त्याचा तुझा सुद्धा मर्डर करून टाकू. आणि आजपर्यंत आम्हाला लहानपणापासून कायमच शिव्या गाळ्या करीत असतात. नारायण साधू, त्याचे पोरं, बायको सगळे शिव्या देत असतात. आम्हाला सोळू कपळू करून ठेवलं. माझ्या बापाला सुद्धा मारलं तिने, कोणालाच असं सुनं सोडलं नाही. तिने त्यांचा लहानपणापासून आम्हाला त्रास आहे. तिने आम्हाला जमिनीत सुद्धा बराबरीचा वाटा दिला नाही, काहीच दिलं नाही. अख्ख्या जमिनी बळकावल्या आमच्या. आम्हाला न्याय भेटला पाहिजे. कुणीच म्हणजे आमच्या मागे नाहीये, पोलीस काही करते नाही, काहीच नाही. तो आहे पैशावाला, त्याचे भांड्याचे दुकानं हे ते आम्हाला चाराने सुद्धा हिस्सा नाही दिला. सगळं त्यानं बळकावलं. आजपर्यंत त्यानं भरपूर माणसं मारले, पण तो सगळ्यातून त्याच्यातून वाचत वाचत गेला. तर आता त्याला मकर हे आलं तो म्हणे जसं मी खानापूरला मारलं तसं तुझं मर्डर करणार, काहीच होत नाही, पैसे असले सगळं सगळं भेटत म्हणे, मी घाबरत नाही म्हणे कोणाला.
कमल किसन गायकवाड त्यांना मारित असताना मी सोडायला गेले होते. मला पण एवढ्यानी पण गचांडलं घासामध्ये. हा, मग एवढं मग आम्हाला असं गचांडलं त्यांनी, असा पाना काढला तसा यांच्या डोक्यात घातला. मी एवढं सोडित होते त्यांना, पण मला ते आवरले नाही, मला खाली पाडलं त्यांनी तिघांनी पण. हा.
किसन संत गायकवाड आणि आज जे आमच्यावर जो हमला केला पोलीस स्टेशननी किंवा इतर सरकारी डॉक्टरनी आमच्यावर कुठल्या प्रकारचं दखल घेतली नाही. आम्हाला जो त्रास झाला यंत्रणेने कुठलीही आम्हाला मदत केलेली नाही आणि आज त्यांच्या पैशाच्या जोरावर सगळे त्यांनी पाठीशी घालून आमच्यावर अन्याय केला. आमच्या या अन्यायाला अ, शासनाने आम्हाला त्वरित न्याय द्यावा, नाहीतर आम्ही ह्या अ, ह्या कारवाई जर नाही झाली तर आम्ही उपोषणाला बसू.
गायकवाड.